आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्यातल्या शाळांच्या संदर्भात महत्त्वाचा आहे. विशेष म्हणजे शाळातल्या विद्यार्थ्यांच्या संदर्भात एक महत्त्वाची बातमी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. हे पत्र आहे प्राथमिक शिक्षण संचालनालयाचं, दिनांक 30 जुलै 2024. हे पत्र माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक, माननीय शिक्षणाधिकारी यांना पाठवण्यात आलेलं आहे. या पत्राचा नेमका आशय काय आहे ते आज आपण या पत्राच्या माध्यमातूनच जाणून घेऊया. अशा प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. पत्राचा विषय आहे राज्यातील विद्यार्थ्यांचे आधार नोंदणी व अद्ययावतीकरण करण्याची कार्यवाही करण्याबाबत. पत्रात काय म्हटलं ते आपण जाणून घेऊया. राज्यातील इयत्ता पहिली ते इयत्ता 12वी मधील विद्यार्थ्यांचे आधार नोंदणी आणि अद्ययावतीकरणाचे काम करण्यासाठी गटसाधन केंद्र 2 प्रमाणे एकूण 816 आधार नोंदणी संच महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषदेमार्फत गटसाधन केंद्रावर उपलब्ध करून देण्यात येऊन सदरचे कामकाज सुरू करण्यात आले होते. शासनाने गटस्तरावर उपलब्ध करून दिलेल्या आधार नोंदणी संचाद्वारे विद्यार्थ्यांची आधार नोंदणी व अद्ययावतीकरणाचे कामकाज करण्यासाठी 816 आधार ऑपरेटरची सेवा उपलब्ध करून घेण्यात आलेली असून ITI limited Mumbai व बेसिल लिमिटेड या दोन संस्थांना आधार संच हाताळणीकरिता मनुष्यबळ उपलब्ध करून देण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. राज्यामध्ये अद्यापही अनेक विद्यार्थी आधार नोंदणीकृत नसल्याचे निदर्शनास येत आहे. तसेच सरळ प्रणालीमध्ये आधार नोंदणीमध्ये त्रुटी असल्यामुळे मिसमॅच होत आहेत. राज्यातील प्रत्येक गटस्तरावर प्रत्येकी 2 आधार नोंदणी संच उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. उक्त आधार नोंदणी संच यांचा उचित उपयोग करण्याकरिता खालीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहे. शाळानिहाय आधाराबाबतची संख्यात्मक माहिती प्राप्त करून घेण्यात यावी. उदाहरणार्थ आधार नोंदणी न झालेल्या विद्यार्थी संख्या, आधारामध्ये दुरुस्त करावयाची विद्यार्थी संख्या इत्यादी प्रकारची माहिती प्राप्त झाल्यानंतर कामाच्या व्याप्तीनुसार आधार नोंदणी व अद्ययावतीकरणाचे केंद्र निश्चित करण्यात यावे. सदर केंद्र निवडतीवेळी पुढील बाबी विचारात घेण्यात याव्या. भौतिक सुविधा, सदर शाळेमध्ये विद्यार्थ्यांना येण्याकरिता पक्का रस्ता, शाळेच्या इमारतीमध्ये इंटरनेटचे नेटवर्क असणे इत्यादी बाबी विचारात घेऊन शाळेची निवड करण्यात यावी.
तसेच सदर केंद्रावर नजीकच्या कोणकोणत्या शाळेमधील विद्यार्थी आधार नोंदणी व अद्ययावतीकरणाच्या कामकाजाच्या संदर्भात येणार आहेत अशा शाळा निश्चित करणे आवश्यक आहे. शासनाच्या विद्यार्थी लाभाच्या योजनांचा लाभ सर्व विद्यार्थ्यांना मिळणे आवश्यक आहे. आधारबाबतची कार्यवाही प्रलंबित राहिल्यामुळे कोणताही विद्यार्थी शिक्षण विभागातील योजनेच्या लाभापासून वंचित राहणार नाही. याकरिता उक्त मुद्दा क्रमांक 1 ते 3 मध्ये नमूद केल्यानुसार उचित कार्यवाही करून त्वरित आधार विषयक सर्व प्रलंबित आणि दुरुस्तीविषयक कामकाज पूर्ण करून घेण्यात यावे. सोबत तालुकानिहाय आधार ऑपरेटर यांची यादी व संपर्क क्रमांकाची माहिती उपलब्ध करून देण्यात येत आहे. यानुसार सद्यस्थितीमध्ये कार्यरत आधार ऑपरेटर यांना आधार प्रलंबित आणि दुरुस्तीचे काम असणाऱ्या शाळांचे पुढील 15 दिवसांचे अचूक नियोजन करून देण्यात यावे. तसेच याबाबत संबंधित शाळा आणि पालकांना देखील अवगत करण्याबाबत सर्व गट शिक्षणाधिकारी यांना देण्यात यावे. दिनांक 31 ऑगस्ट 2024 पूर्वी शाळेतील सर्व विद्यार्थ्यांच्या आधार विषयक नोंदी अद्ययावत करून सर्व विद्यार्थी सरळ प्रणालीमध्ये नोंदणीकृत असल्याची खात्री मुख्याध्यापकांनी करणे आवश्यक आहे. याबाबत सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळा प्रमुखांना लेखी निर्देश निर्गमित करण्यात यावेत. विद्यार्थ्यांच्या आधार नोंदणी अद्ययावतीकरणाबाबत संचालनालय स्तरावरून वेळोवेळी मार्गदर्शन सूचना व आदेश निर्गमित केले जातील. त्याप्रमाणे कार्यवाही करणे सर्व क्षेत्रीय अधिकाऱ्यांवर बंधनकारक आहे, असं माननीय शिक्षण संचालक प्राथमिक यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवलेलं आहे. आपण हे पत्र जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.